आण. हे बघा, सकाळचं वातावरण आणि फुलं पण खूप आलेले आहेत. मस्त काढलेस का रांगोळी पिलो? हळदी कुंकू आणून टाक. हे बघा, डिझाईन मस्त काढले. आणि सकाळ सकाळी पक्ष्यांचं किलकिलाट. सावकाश सावकाश. तिथं पण टाक, इथंच खाली नको जाऊ, इथूनच टाक. आणि आपल्या मनी प्लांटला ना मी आणताना तर ही क म्हणजे असंही होतं, काय म्हणतात, पान अगदी छोटं फुललेलं न उमललेलं नव्हतं. तर आता त्याच्या शेजारी आणखीन एक पान येते, म्हणजे आपलं आता मनी प्लांट ग्रो होते. बरं वाटतंय ग्रो होताना, एकदम इथं आले की एकदम मन प्रसन्न होऊन जाते. आणि ह्यात बघा फिल्टरचं पाणी आणून घेतले मी ह्यांच्याकडनं. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा आठ वाजलेले आहेत. तर पहिलं पाणी आला म्हटलं ह्यांना का सांगते, जेव्हा आम्ही सोनारला गेलो होतो त्या दिवशी पाणी यायचं होतं. म्हटलं आता पाण्यामुळं पाणी थोडंफार शिल्लक असतंच की आपलं वापरायला, आणि बोर आहे जरी कमी पडत पण प्यायचं प्रॉब्लेम येते आहे अजून थोडं, पण ते स्वयंपाकाला वापरेन. आणि सईपरला कशाला उगीच चार पाच दिवसापूर्वीचं पाणी द्यायला म्हटलं बॉटल वगैरे भरून द्यावं लागतं. आणखीन त्यांची सकाळची शाळा चालू झाली नाही. आणि काय होते दिवसभर मग ते ढवळतं पाणी, आणि एकतर ते शिळं असते. आणि अगदी दोन रुपयामध्ये एवढं पाणी येते, दोन तीन रुपयामध्ये मला वाटतं चार पाच रुपयाच तरी असेल बहुतेक. तर एक रुपयाला लिटर काहीतरी असं आहे बघा पाणी, म्हणजे हे दहा लिटर तर म्हणजे पाच सहा रुपयाचं हे पाणी आहे. तर बरं झालं, स्वयंपाक करायचं आहे. तर काल बघा छावा पिक्चर बघायला गेलो होतो गावामध्ये, सगळ्यांबरोबर बघायला मजा आली आणि वाईट पण वाटलं. तर जे कोणी पहिल्यांदा बघितलं ते खरंच खूप इमोशनल झाले होते सगळेजण. आणि मी पण किती जर झालं तर थोडं थोडं मोबाईलवर स्किप करत करत बघतो ना असं कामानुसार. मग पूर्ण बघितला. घरी सैपरला घेऊन गेले होते, घरी यायला बघा बारा वाजले. घरात नऊला गेले होते, घाई घाईनं भांडी ठेवली होती घासायची, ते सकाळी भांडी वगैरे थोडंसं एक्स्ट्राचं काम लागलं आज. आणि काल शेवग्याच्या शेंगा काढले होते, तर हे शेवग्याच्या शेंगा मी आज शेवग्या शेंगाची भाजी आणि वाटाण्याची सुकी भाजी असं डब्याला करावं म्हणते. आणि आपल्या गोड ताई आहेत एका सबस्क्रायबर आपल्या, तर त्यांचं एक म्हणणं होतं, एकतर मी ह्याची रव्याची कुरडई करत नाही, म्हणजे आईंचं म्हणणं कसं असतंय, घरचं गहू असतं अश्विनी, घरचे गव्हाचं चिकाचंच करायचं. पण आपल्या ताईचं एक कमेंट होती की ताई काही पण कर, रव्याची कुरडईची रेसिपी दाखव. तर सगळे माझे गोड ताई आहेत ना, त्यांची मग मला जे शक्य होईल ते मी करत असते. माझ्या अगोदर आईच म्हणाले की आई अश्विनी की तू रवा भिजत घाल आणि कर. हो, म्हणजे आम्हाला कसं आता ज्या मापात मला वर्षभर कुरड्या लागतात तेवढ्या मी कुरड्या केल्या. आता हे एक्स्ट्राचे असं नका ताईंसाठी, आणि एक्स्ट्राचं जरा झालं तर झालं. सगळं स्वयंपाक झाला, सईपरीचं आवरलं की मग कुरडाईला करायला घेणार आहे. बाहेर आदण ठेवले भाताला, तर तांदूळ मला धुवून टाकायचं आहे. तुमच्याशी कुरडाईची रेसिपी आहे तर ताई तुमच्यासाठी पण दाखवते, इतर ताई पण बघा प्रत्येकांना येतं, पण शेअर करत मी थोडंसं रव्याच्या कुरडाई, म्हणजे आज माझ्या कुरडाईचं शेवटच आहे. आज कुरडई, परत सालपापड, हे सगळं माझं आज होऊन जाते. आज शेवटचा दिवस आहे आज, म्हणजे उन्हाळ कामाचं हटायचं म्हणलं तर. आज ना माझ्या भाचीचा वाढदिवस आहे, तर उठल्या उठल्या सईपरला मी बोलले होते की श्रुती दीदीचा वाढदिवस आहे, तर सईपरला दम कुठे निघतोय, तर लगेच फोन करून बोलायचं, व्हिडिओ कॉल चालू आहे. म्हटलं तुम्ही बोला तवर मग मी बोलते. तसं स्वयंपाकाची पण तयारी करायची असते ना, तर कणिक वगैरे मळून घेतले आणि एक आनंद आपल्या झाडाचे शेवग्याच्या शेंगा तोडले की पटकन भाजी बनवायला येते. आणि झाडावरची शेवग्याची शेंग तोडलेली आणि त्याची एक चव वेगळीच असते बरं का. तर आपल्या शेंगा वय सांगायचं नसतंय ना.
श्रुतिकाचा वाढदिवस आहे.
<laughs> तुम्ही कुठे घरी आलाय काय मग? होय का? श्रुतूचा वाढदिवस आहे श्रुतूचा.
श्रुतिका, हॅलो, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला.
<laughs>
आले आलेस काय तुझ्यातला? बर बर बर. हा, मग आम्हाला माहीत झालं नाही, मला संध्याकाळी ध्यानात आला असं तुझे वाढदिवस ग. बर बर.
आज माझ्या भाचीचा वाढदिवस आहे ना, तर आईंना माहिती नव्हतं, तर डायरेक्ट फोन येऊन दिला. तर किती एक ब्रह्मकमळ फुलतो, किती आनंद होतो <laughs> नातवंडाचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर आईचा. तर इथं बघा काल जे बॉबी आणि चकल्या केले होते ते वाळवायचं काम चालू आहे. तर दुसऱ्या दिवशी एक जरी ऊन कडकडीत दिलं तरी बस होऊन जातं, कुरड्या असो किंवा पापड्या असो किंवा बॉबी असो. तर असं ऊन देऊन झाल्यानंतर थोडेसे दोन तीन खपली गव्हाच्या चपात्या आणि भात राहिलं होतं. एरवी साध्या गव्हाची चपाती असेल तरी मी तुकडे करते, पण लकी पण आता जास्तीचं मी खातो अगर न खातो तर पाच सहा चपात्या जर राहिल्या मग मात्र मी तुकडे करते आणि आम्ही सगळे अगदी आवडीनं खातो. तर अशी सवय मुलांना पाहिजे, एक ते एक असं नकोय जे मी बनवल. जसं की बघा एखाद्या वेळेस रात्रीचा भात उरलेला असतो, परतून भात खातो, एखाद्या वेळेस चपात्या भाकरी उरले तर आम्ही त्याचं ना असं तुकडे करून खातो. तर असे जास्तीचं नखरे करायला म्हणजे शिकवलेच नाही. सॉस वगैरे खा म्हणजे टाका आणि खावा, खूप छान लागते. अशा पद्धतीने मी सगळ्यांना सवय लावली आणि अगदी झणझणीत जर तुपट तुम्ही तुकडे केलात ना सगळे आवडून खातात. आणि त्याच्यामुळे थोडासा भात जर राहिला एखादी वाटी अर्धी वाटी ते तुम्ही मिक्स करू शकता. डब्याला वाटाण्याची भाजी केले, साईडला परीनं चहा ठेवला होता शेगडीवरती. खरंच चहाच्या कलरवर जाऊ नका, पण इतकं टेस्टी झालं होतं, खूप टेस्टी. तर स्वयंपाक पूर्ण आवरल्यानंतर आपलं चीक आहे का, तर चिकात पाणी एवढं होतं आणि साईडनं बघा एक दोन मुंगी पण काळ्या शिरलेल्या होत्या, पण पाण्यात काय पडलेल्या नव्हत्या, वरचे वर त्या निघून गेल्या. तर सगळं पाणी काढून घेतलं आणि आपलं चीक मोजायचं माझं चालू आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये घेऊन मोजायचं, जेणेकरून आपल्याला एक परफेक्ट अंदाज कळतोय. तुम्ही एवढं लक्ष ठेवा. तर हे रव्याच्या कुरड्या रव्याच्या कुरड्या असो किंवा तांदळाच्या असो किंवा आपल्या गव्हाच्या चिकाच्या असो, प्रत्येकाला चीक मोजूनच घ्यायचा.
एक बोटाचं ना.
तसं पापडाला मात्र चालत नाही, पापडाला तिप्पट पाणी लागतं. कुरड्याला मात्र जेवढं चीक आहे तेवढं पाणी, तुमचं कसलंच बिघडणार नाही कुरवडी किंवा आपलं बॉबी चकल्या. तर पाणी मात्र खळखळून उकळून द्यायचं. हे बघा, पाणी उकळून दिलेलं आहे मी. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, पापड खार घातले. बरेच ताई म्हणतात पापड खार घालू नये, तर पापडखार जास्तीचं जर झालं तर कुरवडी करपते. जास्तीचं काय आपण घालायचं नाही, अगदी थोडं नॉर्मल, जेणेकरून खुसखुशीतपणा येतो. असंही खूप छान खुसखुशीतपणा येतो, पण पापड थोडंसं किंवा कुरवडे फुलते त्यामुळे मी थोडंसं घालते. सैपरला पण आवडतंय. तर एकटं घालू शकता किंवा तुम्ही कोणाला मदतीला घेऊ शकता. एवढं मात्र करायचं. खाली उतरूनच आपलं चीक हाटून घ्यायचं. अजिबात गाठ्या वगैरे होऊन द्यायचं नाही, जास्ती मग जोर लागत नाही. सुरुवातीलाच तुम्ही अगदी व्यवस्थित न थकता जर तुम्ही गरगटलात तर काही प्रॉब्लेम येत नाही. तर मी रव्याच्या कुरवड्या एका ताईंसाठी करते, पहिल्यांदाच करते, पण मला इतकं भारी अनुभव आला ना ते सांगते. जेवढं च गव्हाच्या चिकाला आपण जोर लावून हाटतो त्याला ह्याला ना बिलकुल जोर लागत नाही. मला तरी ना म्हणजे खेळल्यासारखंच वाटत होतं, पण तरीही ताकदीनं मी माझ्या गाठी म्हणजे होऊन दिले नाही अजिबात. शेवटी काय होतं, गाठी झाल्या की शेवग्यातून कुरवड्या व्यवस्थित पडत नाही, पिठाचं किंवा आपल्या चिकाचं मात्र होतंय. तर रव्याचं जर कुरवड्या जर तुम्हाला ताईंनो गव्हाचं चीक वगैरे काढायचं झालं म्हणजे येत नसेल, ते झंझट नको असेल, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे बघा रव्याच्या कुरवड्या. खूप म्हणजे खूप सोप्या, खूप म्हणजे मला तर मला इतकं आवडलं ना. मी पण म्हणले आईला पुढच्या वर्षी आपण ही रव्याचे करूया. फक्त इतकंच की चिकाच्या कुरवड्यापेक्षा रव्याच्या कुरवड्या थोड्याशा कमी पडतात. जसं की बघा, बरेच दिवस झाले केसांना थोडंसं सेप द्यायचं होतं, अगदी नॉर्मल. तर आणि थोड्याशा फाट्या फुटलेल्या होत्या, त्यामुळं थोडंसं वेगळं वाटत होतं आणि वेणी वगैरे घातली खाली शेपटासारखं वाटत होतं. त्यामुळं म्हटलं थोडंसं केस लेवल करून घ्यावं आणि लेवल केल्यानंतर कसं परत केस फुटायला पण छान मदत होते आणि दिसायलाही सुंदर दिसतं एखाद्या वेळेस पोनी वगैरे घातल्यानंतर. तर जे काय फाट्या फुट्या आहेत सगळे जाऊबाई माझी मला काढून द्यायला लागले. तसंच आमची चेष्टा मस्करी चालू आहे, कारण शेजारी माझी चुलत सासूबाई बसली आहे ना, तर त्यांच्याशी आमचे चालले त्या. लकी एवढं पुरगी रांगोळी काढले, सगळं रांगोळी पुसून घे. रांगोळी पुसतंय लकी, रांगोळीच पुसतंय सगळं.
हा हा बसते.
हा, दुसरीकडे बसत नाही, बरोबर इथंच बसतोय. दुपारी बरोबर एक पावणे एकच्या दरम्यान ब्लॉक टाकला की मग मी जेवायला घेत असते. त्यावेळेस हेही घरी येतात ना, तर त्यांच्या आंघोळ वगैरे झाले असते, मग आम्ही जेवतो. आईंचं कसं लवकर भूक लागते, आई अकरा सव्वा अकराच्या दरम्यान जेवण घेतात. मग तिथून नंतर आम्ही मग मी हे आल्या जेवते. तर दीड वाजले होते फरशी पुसण्यासाठी. तर काय किती काय करावं आणि किती नाही, काय सुचत नाही कामं. तर दररोज कितीही फरशी पुसा, हाय असं धुरा येतच राहतो. उन्हाळा पण आणि आपले आता कलिंगड किंवा कोणी घरी येतं जातं, त्यामुळं मला फरशी क्लीन ठेवावीच लागते आणि मन पण प्रसन्न होऊन जाते. क म्हणजे आता सवयच लागली आहे. ज थोडी जरी फरशी जर तुम्हाला दिसली घाण तर खूप म्हणजे खूप म्हणजे कसं तरीच होऊन जाते. तर जाऊबाई आलेले ना दुपारी, चहा ठेवलेला सगळ्यांना, माझ्या चुलत सासूबाई दीर वगैरे आले होते, चहा पाणी झाले, ते निघून गेले, जाऊबाई राहिल्या पाठीमागं. तर त्यांना खायची होती कुल्फी, म्हटलं चला माझ्यातर्फे देते ट्रीट. <laughs> तर खूप दिवसांनी अशा पद्धतीचं कुल्फी खातोय, दोघंच खातोय. हे बघा चुंगा बाहेर निघालेलं आहे, तर निष्ठल आहे, थोडंसंच केस काढले. झाडाला ना पपई पिकलेली होती, जाता जाता त्यांना पपई दिली काढून, छोटीशीच होती पण झाडावर पिकलेलं कुठलंही फळ ना खूप म्हणजे खूप गोड असतं खाण्यासाठी. जे पिकवलेलं आणि पिकलेलं तर ह्याच्यामध्ये खूप असं अंतर आहे. तर छोटीशीच आहे पण किती छान कलर आलेला आहे बघा. तर प्रत्येक गावामध्ये छावा पिक्चर दाखवण्यात आलेले आहे. खरंच खूप चांगली गोष्ट आहे, ज्या लहान मुलांच्या किंवा आपल्या सुद्धा ज्ञानाबुद्धीत म्हणजे भर पडते. जसं की बघा किती स्वराज्यासाठी हे राजे लोक लढलेले आहेत, किती दुःखदैन्य त्यांनी सहन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट बघा तुम्हाला सांगते, तर छावा पिक्चर लागल्या लागल्या बरेच असं म्हणतो ते ना थिएटरमध्ये जाऊन बघायला पाहिजे, खूप सुंदर पिक्चर आहे, लवकर टी व्हीवरती काय येणार नाही. तर बऱ्याच लोकांना बघा आता ज्यांची आर्थिक परिस्थिती कमी असते तर त्यांना सुद्धा इच्छा असतेच की बापरे किती सुंदर पिक्चर लागले, हे बघून आले ते बघून आले, आपणही आपल्या लेकरांना दाखवावं किंवा आपणही जाऊन बघून यावं पिक्चर, असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं. जसं की बघा आपल्याला मलाही असं वाटतंय. तर त्यांच्यासाठी त्यांचं स्वप्न माझ्या मते खूप लवकर पूर्ण झालं आहे. महिन्याच्या छावा पिक्चर गावामध्ये दाखवण्यात आलं आणि सगळे लोक अगदी आवडून कौतुकाने सुद्धा बघितलेले. तर पूर्वी ना गणपतीसमोर वगैरे आम्ही जेव्हा लहान होतो ना असे काही पिक्चर दाखवायचे, मराठी पिक्चर वगैरे असायचे. काय नाव तुझं सांग सगळ्यांना? अनुश्री नाव आहे. हा हे बघा कितीची छोटीशी मुलगी आहे आणि किती मस्त चंद्रकोर लावलेलं आहे. मला आले आले तुझं हे चंद्रकोरच आवडलंय. कुणी लावले चंद्रकोर तुला? कुणी लावले? कोणी लावलंय? मला काय कळेना.
मी लावलंय.
दादानं लावलंय. बाय बाय बाय, किती सुंदर लावलंय. हे बिस्किट खा अजून तर संपव सगळे, सगळे संपव, मग दीदी आणते पाणी तुला काय. आणि इकडं बघा ही छोटीशी दीदी आली मला भेटायला. आणि इकडं भांडे घासून झाले, संध्याकाळचे साडेपाच वाजत आलेत. आणि इकडं बघा बागेत पाणी घालायला चालू आहे. आता उन्हाळा पाणी चालू झालं की हे बघा पक्षी पाणी प्यायला येतात. तसंही आम्ही ना बागेत पाणी भरून ठेवतोय, तरी झाडं लगेच सुकतात, त्यामुळे संध्याकाळचं पाणी घालतो. स दुपारचं उन्हात घातलं की झाडं जळतात, त्यामुळं पाणी घालायचं इथं चालू आहे. आणि तिथं त्या अनुश्रीचे चाललेत गप्पा आणि म्हणते दीदीचे सगळे व्हिडिओ बघते. आणि चुकून बघा इथं पाईप सुटला, पाणी गेलं वाया. तर आम्ही काय करतो आता उन्हाळ्यात प्रत्येक झाडामध्ये अशी गाडगी भरून ठेवतो. हे बघा पक्षी पण पेतात आणि म्हणजे पक्षी तर पेतात आणि झाडं झाडांजवळ पण गारवा निर्माण होतोय. जर जिथं तिथं असे बघा लोटके आहेत तर तिथं पण तुम्हाला लोटकी दिसतील, तर तिथं पण तुम्हाला एक डब्बा दिसेल. लकी पण पाणी पितो, पक्षी पण पेतायत. आणि आता रामफळ पिकायला आलेत, तर जेव्हा हे रामफळ पिकेल ना त्यावेळेस मी रामफळाची बासुंदी करणार आहे. हे बघा तर इथे काय आहे रामफळ अगदी जवळच आहे.
छोटूसं आहे पण आता या लागले कलर. म्हणतात ना पाडात आले पाडात, सेम तसं आलेलं आहे. दाबायचं नाही सोनू, ह्याला दाबलं की खराब होत आहे. आणि चिक्कू तर भरपूर
बघू. तसं म्हणलं दाबू जात नाही.
होय. आणि चिक्कू तर तुम्हाला पानास एक चिक्कू भेटेल, भरपूर असे चिक्कू. चिक्कूला पाणी कमी केल्यानंतरच चिक्कू गळायचे कमी आलेत, तरी पण एक दोन एक दोन पडतात, तेवढं पडणार काय हरकत नाही. लकी खातो, गंगू खाती. हो सोनू, हे गंगूला देऊ नका, गंगू खाते. आता काय चिक्कू जास्ती ते गळत नाहीत. तर एका ताईनं की पिकलंय सोनू, ह्यातलं एक पिकलाय बघ, गंगूला देऊ नये,
घाण होते पण नाही.
देऊ नये एक खा तू अनुश्री.
अर्धाच पिकलाय.
तर कलिंगड आणलं होतं ना ह्यांनी काल, ते अर्ध आता कापून दिलं सईपरीला. तर भेटायला आपल्याच इथला दादा होता, तर तास दोन तास बसला, त्यामुळे मला कामाला थोडासा उशीर झाला आपल्याला भेटायला, तर त्यामुळे थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि बरेच सबस्क्रायबरना ना त्यांच्या नातेवाईकाकडून नंबर मिळतात, त्यांचे फोन येतात आणि मला त्यांचे फोन उचलावं लागतं. किती जरी काम असलं आपल्यासाठी ते फोन करतात. त्यांचे काही काही नवीन चा म्हणजे त्यांच्या सुना म्हणा मुली युट्यूब चॅनल तयार म्हणजे काढलेले असतात, पण त्यांना कळत नाही किंवा शॉर्ट व्हायरल होत नाही, नक्की काय करायचं काय नाही वॉच टाइमसाठी. तर असे पण मला खूप फोन यायला लागले. तर दिवसभर मला आता काय कळेना झालंय का नाही, काय बोलू काय नाही मला काय कळेना.
हम्म.
पण माझा एक हेतू असा आहे बघा, शेवटी ज्याचं त्याचं नशीब. मी काय करते सडमनाने मी सांगत असते, फोन जरी आलं तर त्यांना काय प्रॉब्लेम असेल ते मी सांगत असते. कारण काय होते, जे मला प्रॉब्लेम आले ते त्यांना येऊ नये, तर असं काही म्हणजे असेल ते असेल त्यांना मी हाय ते सांगत असते. तर ब्रेड वगैरे चहा ब्रेड खाऊन झालाय साईपरीचा. तर स्वयंपाकाला काय करू काय कळे ना, तर एक दोन तीन चपाती असतात तर मी खात असते ते, आणि लकीला पण ते चपाती देत असते मी लकीला. तर आज हे करा म्हणते बघा, पातळ पिठलं आणि बाजरीची भाकरी मस्त आहे ते पण खायला. पण सईचं अगदी फेवरेट आहे. फक्त एवढंच की ह्यांनी ना आलं विसरलेत ना बाजारात ना, तर आलं असलं की जर टेस्ट भारी येते. तर आज आहे बघा दुपारी मी तेल आणायला गेलते. आमच्या इथं ना नाथबाबाचं मंदिर आहे ना, बरंच असं नारळ असतात ना गुरुवारनं मिळालेले, आपण नारळ वगैरे फोडलेले, मग ते नारळ छान वाळवतात. त्या नारळाचं एवढं काय करणार, मग ते काय करतात स्वस्तमध्ये नारळाचे भकाली वगैरे आपल्याला भाजीला वगैरे विकत देतात. आणि त्यांनी असं तेल काढून आणलेलं असतात, ह्याच्यामध्ये काही केमिकल नसतंय आणि काही नसतंय. तर ह्या वर्षी गुरं बदलला होता त्यामुळे काय एवढी ओळख नव्हती, पण ते पण इतके मोठे युट्यूबचे फॅन निघाले ना. तर ती जेव्हा मी तेल आणायला गेले तर त्या ताई हरकूनच गेला अगदी, तिथं एक तास गेला. तर दोनशे रुपये किलो न केमिकल विहिरीत असं ना तेल आणले, अगदी गाडा घट्ट मोठं असं तेल आहे. तर हे तेल आहे ना दररोज जरी सईपरीच्या माझ्या आईच्या जरी केसाला जर लावलं तरी पण बघा केस आपले दाट हो, तर हे बघा, आपलं विकतचं तेल इतकं घट्ट नसतं. हात जरी लावलं जसं ते मोहरीचं जरी तेल असतं ना तसं तेल आहे, अगदी मस्तच आहे. तर हे एक लिटर जे तेल आहे ना तर बऱ्यापैकी जातं, खूप दिवस जातं. जसं आपण बाहेरून विकत आणतो ना त्याच्यापेक्षा स्वस्त पण आहे, केमिकल पण नाही आणि एक मना मनाला एक समाधान घरचं तेल. तर आपल्या नेहमीच्याच ताई आहेत, साहजिक आहे त्यांना पडलेला प्रश्न त्यांनी सहज मला विचारले, मी त्यांना दिले आहे रिप्लाय, तरी पण बोलते मला थोडंसं बोलावंसंच वाटलेलं आहे. त्यांनी असं विचारलेलं की ताई तुमच्या माहेरी शेती आहे का आणि तुम्हाला शेतकरी मुलगा पसंत होतो का, आणि म्हणजे असं बरंच काय काय प्रश्न विचारलेलं होतं. तर आमच्या माहेरी काय शेती वगैरे काही नाही आहे. मी इथं आल्यानंतरच शेतीची कामं वगैरे शिकलेली आहे. तर आम्ही कसं आधी ना ह्यांनी ना ह्यांचं ना पूर्ण शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे, थोडंसं कॉम्प्युटरचा ह्यांचा व्यवसायसुद्धा होता. तर काही कारणामुळे वगैरे तो थोडासा ना लॉसमध्ये गेला, त्यामुळे आम्ही नंतर शेतीच करू लागलो आणि आम्हाला गोडी पण निर्माण झाली. तर ह्यांचा पण अनुभव नवाच शेतीतला, माझा पण अनुभव नवाच. शेवटी बघा जे जे आता हे काम करणार आहे त्यातच मी समाधान मानते. कारण की बघा शेतीमध्ये पण काय असं काही नाही, फक्त इतकंच की कष्ट मात्र भरपूर आहे आणि अपेक्षा कमी आहेत असं आहे. शेतीमध्ये घेतलंच तर चांगलंच मिळतं, नाही तर नाही. पण असं काही नाही वाटत की मी माहेरी काम केले नाही की माहेरी शेती नाही किंवा इथं आल्यानंतर आता कसं करू काय करू, काही नाही. जे ते काम करतील त्यात मी समाधानी आहे. उलट तर त्यांनी जे काय काम करतात ना त्यांच्या मी अगदी पाठीशी राहते. जे मला काम येत नाही ते मी शिकून घेते, अगदी यांच्या मागे लागून लागून घेते. आई ओरडत असते मळ्याला वगैरे जात जाऊ नको, आपण असं करू तसं करू. पण शेवटी बघा हे पण शेतात काम करतात म्हटलं की मला पण काय असं एवढं बसू वाटत नाही, तर करूच वाटते. आता काय नाही, सवय पडून गेले त्यामुळे इतकं काय वाटत नाही. तर सईपरला सुद्धा मी अगदी अभिमानाने शिकवलंय. शाळेत जेव्हा विचारतात ना पालक तुझे काय करतात, अगदी ताट मानेने सांगत जा म्हणून मी लहानपणी शिकवलेले सईपरला की माझे बाबा शेतकरी आहेत. त्यामुळे मुलांना सुद्धा काही वाटत नाही. अगदी गर्वाची गोष्ट. खूप दिवसांनी घरात अंडा आणलेले आहेत. पूर्ण स्वयंपाक केल्यानंतर ह्यांनी मला बोलले की अश्विनी अंडे आणू का, तर मला पण वाटलं खूप दिवस झाले घरात काय असं काय बनलंच नाही ना, तर आणताय तर आणा म्हटलं. <laughs> चुलीवरती वापरलंच तवा आतमधले आणलेले, बेसनासाठी जे वापरलेलं होतं ना आपलं वाटी हे, तर तेच मी बाऊल आणलेलं आहे. जास्तीचं का भांडे मी पाडलेले नाही आहे. परीसाठी कसं बिना कांद्याचं आणि बिना तिखटाचं आधी एक अंड्याची पोळी बनवलेली आहे. आणि ह्यांना कसं कांदा कोथिंबीर टाकून करते. आणि सई बिलकुल अंडे वगैरे खात नाही, मटण खात नाही आणि मीही तिला अजिबात असं जबरदस्ती करत नाही. तर खातात ना अंडी प परी वगैरे, त्यामुळे मी तिला देतेच. तर असं जास्तीचं काय अंडी वगैरे नसतात, पण हे आणले होते म्हटलं चला करूया. तर गरम गरम पोरगी एखादी चपाती खाते. तर ब्रेड होतं घरात, तिला म्हटलेलं मी ब्रेड लावून देऊ का अंडा रोल, तसं पण खूप छान लागतंय. पण ती नाही म्हणाली. तर एके दिवशी ना फोडलेल्या अंड्याचा रस्सा पण मी करत असते झटपट कधीतरी, तर ते पण तुमच्याशी मी शेअर करणार आहे. असं माझा दिवसभराचा रुटीन होता. आणि रव्याच्या कुरडाई कशा वाटल्या हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगाल, अजिबात विसरू नका. माझाही पहिलाच अनुभव होता, सेम मी गव्हाच्या चिकाप्रमाणे मी करून पाहिलं आणि सक्सेससुद्धा झालं. अजूनही सांगते, ज्यांना चिकाच्या कुरड्या म्हणजे जमत नाही चिक काढायला आणि खरंच खपली गहू खूप महाग असतात, त्यांना खरंच रव्याच्या कुरड्या खूप ऑप्शन मोठा आहे. तांदळापेक्षा रव्याच्या कुरड्या खूप सोप्या पडतात. चला इथेच व्हिडिओचा एंड करते.